सरकाराच्या पाच रुपये आम्ही गोण टाकून दिले.
दाखवा जी आर, जी आर दाखवा, कायदा दाखवा,
पुरावा घ्या, दाखवा.
त्यांच्या सम मी काय म्हणतो, तुम्ही आम्ही सांगता यांच्याकडे आपण विचारतो
आम्ही गोण टाकून दिलो साहेब.
कायदा दाखवा आम्हाला, कायदा.
ना, दाखवा.
ठीक आहे, आता आमची चुकी झाली, माफी असावी.
नाही, तुम्ही सांगता
नाही नाही
नाही नाही, माफी असावी.
ना कायदा आहे, कायदा दाखवा ना.
आता साहेब कायदा नाही ना, दुसरा काय मी बोलू
मगाशी
आता ते दाखवा,
शकतो?
मगाशी तर माईकची गरज नव्हती,
नियम दाखवा. तुमच्याकडे पण नियम असेल मग तो.
नाही नाही, आमची चुकी झाली.
मगाशी माईकची गरज नव्हती ना, नाटक हात
ऐका ना साहेब, दोनशे साठ
नाही नाही, आधी
करायचे.
माझ्यावरती तुम्ही बोर्ड
दोनशे सत्तर रुपयाने आम्ही साहेब, दोनशे सत्तर रुपयाने आम्ही जर विकून जर आम्ही चोर ठरलोय ना, मग आमचा नाविलाज आहे साहेब.
तुम्ही कसे ॲग्रेशन झाले? हा,
चार रुपयाची चोरी केली का नाही?
चोरी नाही केलेली साहेब, आम्ही गोण टाकून दिलेली. आज पण तुम्हाला सांगतो,
कशाला कोणी दिले तुम्हाला? तो सांगतो ना की माझ्याकडे चार रुपये जास्ती घेतले, तरी पण तुम्ही नाही सांगता.
त्या दिवशी
आणि चार रुपये चोरले तर चोरले, तुम्ही त्या तुमच्या कामगाराला सांगायला पाहिजे की हे चुकीचं केलंय, ह्याच्या पुढे तू असं करू नको. उलट तुम्ही त्याची बाजू घेऊन अजून हे करता, नाहीतर काय एवढं तुम्ही हे करून दाखवता तर काय?
बाजू नाही घेत साहेब हो. बाजू घेत नाहीये. तुम्हाला वास्तविकता सांगतो की दोनशे सहासष्ट आणि पाच रुपये कोण टाकून दिले आम्ही दोनशे.
हे बघा मॅडम, तुमचं प्रोसिडिंग कोण लिहिते? चार रुपये घेतल्यात हे ते मान्य करतात, प्रोसिडिंग मध्ये आलं पाहिजे. आणि चार रुपये त्यांनी लोक शेतकऱ्यांकडनं, प्रत्येक शेतकऱ्यांकडनं चार चार रुपये किती झाले? आम्ही लहान असताना बाबा जेव्हा दोन रुपये द्यायचे तेव्हा एक रुपये आम्ही गल्ल्यात जमवायचो, का तर पैसे जमतील. चार चार रुपये आमच्या शेतकऱ्यांचं शोषण केलंय. आणि ज्या शेतकऱ्यांकडनं आर्थिक लूट केलंय ते शेतकरी हे इथले आदिवासी आहेत. आदिवासी अशिक्षित असल्यामुळे त्यांनी चार चार रुपयाची चोरी केली, ॲट्रॉसिटी, आणि त्या तुमच्या कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा काय गुन्हा उद्याच्या उद्या कारवाई झाली पाहिजे, नाही तर परवाला आम्ही इथे येतोच. बरोबर का कॉम्रेड?
आणि चार रुपये चार रुपये इथे घ्यायचं चांगलंच नाही. तुम्हाला शासन जेव्हा तुमचा मजूर गोणी ट्रक मध्ये भरतो तेव्हा त्याला प- दोन रुपये ते गोणी मागे दिलेले असतात. मजुरी तुम्हाला दिलेली असते, उतरवायची पण आणि चढवायची पण शासनाने तुम्हाला दिलेली असते. मग तुम्ही चार रुपये का करताय?
हो मावशी, नाही देत,
अहो, ते सांगू नका. आम्ही माथाडी चालवतोय, आम्हाला माहिती आहे.
नाही देत तुम्हाला आता काय सांगू तुम्हाला.
नाही देत तर मग तुम्ही सांगता ना की कॉम्रेडकडे
नाही ते तुम्हाला शेतकरी घ्यायचं का?
रेल्वेमध्ये दोन रुपये दिले जातात, ते खाली करतात त्यांना.
घ्यावा, मग तेव्हा त्या प्रश्नावर लढायला पाहिजे. आमच्याकडे पण माथाडी ड्रायव्हर्स आहेत.
अहो साहेब,
उलट काय मग अशा वेळी तुम्ही आम्हाला पण सांगा, आम्ही पण तुमच्या बरोबर आहे.
साहेब दुनियेचे थकलोय, दुनियेचे सांगून थकलोय, दुनियेचे सांगून थकलोय, सांगून
कोणाला सांगू?
सिमेंटची गोणी साडेसात रुपये ढोलावर उतरवायला घेतात.
सगळ्यांना सांगून थकलोय, सगळ्या आमदार खासदारांना सगळ्यांना सांगून थकलेलो आहे साहेब.